नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी मुकेश कुमार रूपलाल रहांगडाले, विषय सहाय्यक सामाजिक शास्त्र, जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था गोंदिया. आज आपण वर्ग चौथा अंतर्गत विषय परिसर अभ्यास भाग एक मधील घटक तेरा दिशा व नकाशा याविषयी माहिती बघणार आहोत. सांगा पाहू. विद्यार्थी मित्रांनो, इथे चित्र स्वरूपात काही वस्तू दिलेले आहेत आणि दिशाचक्र दिलेलं आहे. हे बघा, उत्तर, दक्षिण, पूर्व आणि पश्चिम या चार मुख्य दिशा आहेत आणि या दिशेला हे चित्र आहेत. यानुसार आपल्याला या प्रश्नांची उत्तरे द्यायची आहे. कोणते चित्र कोणत्या दिशेला आहे ते ओळखा व खालील रकान्यात लिहा. आता हा वॉच टॉवर आहे, एक टॉवर आहे, वर घड्याळ आहे. हा वॉच टॉवर कोणत्या दिशेला आहे? उत्तर दिशेला. कोणत्या दिशेला? उत्तर. त्यानंतर आपण हा घर बघूया. हा घर कोणत्या दिशेला आहे? दक्षिण दिशेला आहे. कोणत्या दिशेला? दक्षिण. त्यानंतर ही टेकडी आहे, ही वायव्य दिशेला आहे. कोणत्या? वायव्य दिशेला. त्यानंतर हे तरण तलाव म्हणजे स्विमिंग पूल कोणत्या दिशेला आहे? पूर्व दिशेला. त्यानंतर झाड पश्चिम दिशेला. किल्ला हा आहे किल्ला उत्तर आणि पूर्व च्या मधात कोणती दिशा आली? ईशान्य दिशा. त्यानंतर विहीर नैऋत्य दिशेला आणि स्ट्रीट लॅम्प आग्नेय दिशेला. दक्षिण आणि पूर्व यांच्या मधातली ही आग्नेय दिशा आहे. आता पुढील प्रश्नांची उत्तरे द्या. कोणत्या चित्रांच्या दिशा तुम्ही स्वतः ओळखून लिहिल्या? तर विद्यार्थी मित्रांनो, आपण मागच्या इयत्तेत शिकल्याप्रमाणे ज्या चार मुख्य दिशा आहेत त्या स्वतः ओळखून लिहिल्या. पूर्व, पश्चिम, उत्तर आणि दक्षिण, बरोबर. दुसरा प्रश्न तुम्हाला आहे, कोणत्या चित्रांच्या दिशा ठरवताना तुम्हाला इतरांची मदत घ्यावी लागली किंवा अडचण आली? चार ज्या दिशा होत्या, आग्नेय, ईशान्य, वायव्य आणि नैऋत्य, ह्या दिशांचा अभ्यास न झाल्यामुळे यासाठी आपल्याला दुसऱ्यांची मदत घ्यावी लागली. मागील इयत्तेत तुम्ही शिकलेल्या मुख्य दिशा कोणत्या? मागील इयत्तेत आपण पूर्व, पश्चिम, उत्तर आणि दक्षिण या चार मुख्य दिशांचा अभ्यास केलेला आहे. सांगा पाहू, डोंगर, विहीर, दिव्याचा खांब किंवा ही चित्रे मुख्य दिशांवर नाहीत. ती चित्रे कोणत्या दोन मुख्य दिशांच्या दरम्यान आहेत ते शोधा व खालील रकान्यात लिहा. उदाहरणादाखल डोंगर बघूया आपण, उत्तर आणि पश्चिम या दोन दिशांच्या मधात होता. तसंच विहीर पश्चिम आणि दक्षिण या दोन मुख्य दिशांच्या मधात आहे. दिव्याच्या खांबाचे जे चित्र आहे ते पूर्व आणि दक्षिण या दोन मुख्य दिशांच्या मधात आहे आणि किल्ला उत्तर आणि पूर्व या दोन मुख्य दिशांच्या मधात आहे.
दोन मुख्य दिशांच्या दरम्यान देखील अनेक वस्तू असतात. या वस्तूंची दिशा निश्चित होण्यासाठी उपदिशांचा वापर करता येतो. सांगा पाहू, खाली दिलेल्या दिशा व उपदिशांचे चक्र नीट अभ्यासा. पूर्व, पश्चिम, उत्तर आणि दक्षिण. पूर्व आणि उत्तर याच्या मधात ईशान्य ही उपदिशा आहे. पूर्व आणि दक्षिण यांच्या मधात आग्नेय ही उपदिशा आहे. दक्षिण आणि पश्चिम या दोन मुख्य दिशांच्या मधात नैऋत्य ही उपदिशा आहे. तसंच उत्तर आणि पश्चिम या दोघांच्या मधात वायव्य उपदिशा आहे. मुख्य दिशांच्या दरम्यान कोणत्या उपदिशा आहेत ते नीट समजून घ्या. आता पाठाच्या सुरुवातीचे चित्र पुन्हा एकदा कोणकोणत्या दिशा व उपदिशांना आहेत ते वहीत लिहा. दिशा व उपदिशांचे चक्र छोट्या आकारांचे कागदावर काढा, ते आपण पुढे वापरणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, हे दिशाचे आणि उपदिशाचे चक्र नीट अभ्यासा आणि आपण पहिल्या चित्रात ज्या वस्तू बघितल्या आहेत त्या कोणत्या दिशेला आहेत त्याची नोंद तुम्हाला वहीत घ्यायची आहे. माहीत आहे का तुम्हाला? दिशा ह्या नेहमी जमिनीला समांतर असतात, म्हणून नकाशा नेहमी स्थानिक दिशानुसार जमिनीवर ठेवावा. नंतर त्याचे वाचन केले तर ते अचूक होते. जरा डोके चालवा. आपल्या महाराष्ट्र राज्याचे हे नकाशा दिलेला आहे. तुम्ही तयार केलेल्या दिशाचक्रांचा वापर वरील नकाशासाठी करा. बीड जिल्ह्यात दिशाचक्र ठेवायचे. बीड हा जिल्हा आहे बेटा, बघा बीड जिल्हा, इथे नकाशा चक्र मांडायचं. कोणकोणते जिल्हे व दिशा व उपदिशांवर येतात त्यांची नोंद घ्या. जसं आपण इथे दिशाचक्र मांडला तर जालना, बुलढाणा, जळगाव हे उत्तर या दिशेला येतील. उस्मानाबाद, सोलापूर हे दक्षिणेला येतील. परभणी पूर्वेला येईल, नांदेड पूर्वेला येईल. मग लातूर हा कोणत्या दिशेला असेल? आग्नेय दिशेला. या प्रकारे तुम्हाला याची नोंद करायची आहे. दिशाचक्र इतर जिल्ह्यांवर ठेवून कोणकोणते जिल्हे दिशा व उपदिशांवर येतात त्याची नोंद करा. आता बीड जिल्ह्यावरून नकाशा पुणे जिल्ह्यावर ठेवा किंवा चंद्रपूर जिल्ह्यावर ठेवा किंवा जळगाव जिल्ह्यावर ठेवा, सांगली जिल्ह्यावर ठेवा आणि त्यानंतर कोणते जिल्हे कोणत्या दिशांवर आणि उपदिशांवर येतात त्याची नोंद घ्या. दिशाचक्र राज्याच्या मध्यभागी ठेवा व आपल्या जिल्ह्याचे राज्यातील स्थान समजून घ्या. आता मध्यभाग हा आहे जालना, आपण इथे दिशाचक्र ठेवूया आणि आपण कुठं राहतो? गोंदिया. तर साधारणतः हा पूर्वेला गडचिरोली येतो, उत्तरेला तर ईशान्य भागाला हा गोंदिया येतो. किंवा इथून जर सरासर आपण इथे जळगावला किंवा बुलढाण्याला दिशाचक्र ठेवला तर पूर्वेला आपला जिल्हा येईल.
चित्र काढताना आपण घर, डोंगर, माणसे इत्यादींची चित्रे कागदांच्या आकारात मावतील अशी लहान आकारात काढतो. नकाशा तयार करतानाही असेच करावे लागते, परंतु असे करताना जमिनीवरील दोन ठिकाणांमधील अंतर विचारात घेतले जाते. ते नकाशात किती प्रमाणात कमी करावे ते ठरवले जाते. म्हणजेच नकाशातील ठिकाणांमधील अंतर हे प्रमाणबद्ध असते. खालील चित्राच्या साहाय्याने हे समजून घ्या. आता बघा, ही मोठी इमारत आहे. ही शाळेची इमारत असू शकते किंवा एखाद्या सरकारी कार्यालयाची इमारत असू शकते. एवढ्या मोठ्या इमारतीचे चित्र त्यांनी या एका कागदावर काढलेले आहे, पण ते प्रमाणबद्ध आहे. काय करावे बरे? रंजना व जुली या सहलीसाठी बाहेरगावी आले आहेत. त्यांना त्यांच्या राहण्याच्या ठिकाणापासून उद्यानाकडे जायचे आहे. त्यांच्याकडे त्या भागाचा नकाशा आहे. त्यांच्या राहण्याच्या ठिकाणापासून उद्यानापर्यंत अंतर काढायला त्यांची मदत करा. अशा प्रकारे आपण नकाशाच्या साहाय्याने एखादी गोष्ट कुठे आहे ते बघू शकतो. त्याचे अंतर प्रमाणबद्ध अंतर घेऊन आपण कमी जास्त करू शकतो. त्यांच्या राहण्याच्या ठिकाणापासून उद्यान कोणत्या दिशेस आहे ते शोधण्यास त्यांना मदत करा. राहण्याचे ठिकाण हे आहे. इथे आपण दिशाचक्र मांडलं तर ही उत्तर दिशा, ही दक्षिण, ही पूर्व आणि ही पश्चिम. पूर्व आणि दक्षिण दिशेतल्या मधातली दिशा उपदिशा ही आग्नेय दिशा आहे. म्हणजेच त्यांच्या राहण्याच्या ठिकाणापासून उद्यान हे आग्नेय दिशेला आहे. आपण काय शिकलो विद्यार्थी मित्रांनो? या पाठातून आपण उपदिशांची ओळख, दिशाचक्र, नकाशाची प्रमाणबद्धता, नकाशातील अंतर व जमिनीतील अंतर यांचा सहसंबंध ही माहिती आपण या पाठातून घेतली आहे. हे नेहमी लक्षात ठेवा. दिशा व उपदिशा ह्या माणसाने ठरवल्या आहेत, त्यासाठी त्याने निसर्गाची मदत घेतली आहे. सूर्य उगवणे, मावळणे हा त्यांचा मुख्य आधार आहे. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा भेटूया.